फुलंब्री येथील नगर परिषदेची निवडणूक कोर्टाच्या निर्णयामुळे पुढे ढकलण्यात आली. उद्या दिनांक दोन ऑगस्ट रोजी फुलंब्री येथे मतदान होणे असताना काल अचानक कोर्टाचा निर्णय आल्यामुळे तेथील निवडणूक पुढे ढकलण्यात आली. याबाबत नगराध्यक्षपदाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांनी माध्यमांद्वारे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपल्या जिल्ह्यात नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीचे निवडणूक होती, परंतु काही ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी प्रभाव प्रभागामध्ये स्थगिती देण्यात आली, परंतु फुलंब्री नगरपंचायत येथे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली. तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, काय सांगाल?
नमस्कार. ज्या पद्धतीनं निवडणूक ही पुढे ढकलली ती पूर्णतः चुकीची आहे, कारण नगराध्यक्ष पदासाठी जे अपील झालं होतं त्याचा निर्णय फक्त पंचवीस लागला एवढं त्याचं कारण ठेवलं. निर्णय लागला पण त्याच्या परंतु त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही उमेदवार तो जो उमेदवार न्यायालयात गेला होता निकेत ठोंबरे, त्यांनी न्यायालयाने त्यांना तिथं त्या प्रक्रियेतून बाद केलं, परंतु उमेदवार तो राहिलाच नाही त्याच्यामध्ये. तर त्या प्रक्रियेचा विशेष काही राहिलेला नाही आहे, कारण फॉर्म मागे घेण्यासाठी त्याला मुदत मिळाली नाही आणि तीन दिवस त्याच्या निवडणूक आयोगाने सांगितलं की तीन दिवस मुदत मिळाली पाहिजे. मग निवडणूक आयोगाने जर कार्यक्रम डिक्लेअर केला तर त्याचवर त्याच्या लक्षात आलं पाहिजे होतं की सतरा तारखेला छाननी आहे, त्याच्यानंतर तो कोर्टात जाणार. कोर्टाला पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही सांगितलं की पंचवीस तारखेपर्यंत निकाल द्यायचा, मग पंचवीस तारखेपासून पुढे अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही वेळ द्यायला पाहिजे ती उमेदवारांना फॉर्म घ्यायला. तुम्ही पंचवीस तारीख शेवटची ठेवली राज्य निवडणूक आयोगाने. राज्य निवडणूक आयोग कशा पद्धतीने काम चालू आहे त्याचं पूर्ण सत्ताधारी पक्ष सांगेल तसं काम चालू आहे. सकाळी त्या दिवशी सगळ्या उमेदवारांचे फॉर्म रिजेक्ट जे सिलेक्ट झाले त्या ठिकाणी ते सिलेक्ट झालेले फॉर्म सकाळच्या परिपत्रकानुसार होतं आणि सिलेक्ट झाल्यानंतर दुपारी परत दुसरं परिपत्रक आलं, पात्र पात्र जे फॉर्म झाले तर पात्र उमेदवार झालेल्या उमेदवार सुद्धा दुसरे परिपत्रक दुपारी आल्यानंतर ते अपात्र घोषित केले उमेदवार, आणि म्हणून त्याला त्या न्याय मागण्यासाठी कोर्टात जावं लागलं. कोर्टात जावं लागलं तर तीन दिवस तुम्ही सांगितलं त्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ द्यायला पाहिजे, तुम्ही दिली नाही, पंचवीस तारीख दिली. आणि आता परत कोणाची मागणी नसताना कोणत्याही उमेदवाराचा आमचं म्हणणं नाही की आमचा अन्याय झाला, आम्हाला फॉर्म काढायला वेळ मिळाला नाही किंवा आम्हाला काही करायला वेळ मिळाला नाही, कोणीही कोर्टात गेलेलं नव्हतं. पण राज्य निवडणूक आयोगाने डायरेक्ट हे परत निवडणूक स्थगित केली का? आम्ही यांना कारण काय दाखवलं की फॉर्म काढायला पंचवीस तारखेच्या निर्णयानंतर, न्यायालयाच्या निर्णयानंतर त्याला तीन दिवस मिळाला पाहिजे, याचं कारण दाखवलं. हे सरस पूर्ण चुकीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजपाचे उमेदवार जे असतील नगराध्यक्षपदाचे त्या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. तिकडं त्यांचे त्यांना बहुमत येणार नाही. त्या ठिकाणी त्यांचा अध्यक्ष पदाचा उमेदवार पराभूत होणार आहे. त्या नगरपंचायतच्या हद्दीत त्यांचे उमेदवार पराभूत होणार आहे. सर्वेच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या नगरपंचायती त्यांनी ह्या रद्द केलेल्या आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं आहे, हे षडयंत्र आहे. आणि तरी पण जनता सुज्ञ, जनतेला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जाणीव आहे आणि जनता आमच्या महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे. नक्कीच किती पण तारखेला निवडणुका झाल्या तरी महाविकास आघाडीचं आघाडीच्या ताब्यात नगरपंचायत फुलंब्री ही येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. धन्यवाद.